ए बाबन्या, लय माज आला होय तुला, हा? कितींदा सांगितलं जमीन मोकळी कर, हा? पण बसलाय चिकटून तिकडे. त्या मायला तुमच्यासारख्या ना त्या जमिनीतच काढून टाकतो आणि मग बसा चिकटून. <laughs> अरे तुझी जमीन किती? हा? हा, किती जमीन? अरे 1.5 एकर, लाखाचा भाव गुंठ्याला झालं तर 60 लाख होते ती. अरे मी देतो तुला 50 लाख, ये आणि सुट. हा? काय बोललास? 10 लाख अजून पाहिजे? हा? 10 लाख अजून? अरे तुझी लायकी आहे का? लायकीपेक्षा जास्त किंमत पाहिजे होय तुला? नाही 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 नाही, तुमची जागा इथं नाही, तुमची जागा हाय वर वर तिथं. अरे किती पाहिजे तुला किंमत? आहे 1.5 करोड, लाखो रुपये पाहिजे <laughs> नाही? कुठं पाहिजे जमीन? कुठं पाहिजे तुला? <laughs> इथं पाहिजे का वर तिथं? <laughs> बाबन्या, आटप याला. माझं नाव आहे शैलेंद्र राजे. <laughs> कोणाच्या जीवापेक्षा जमीन लय प्यारी आपल्याला. हा, काय म्हणलास? शेतात जमिनीत देवीचं स्थान आहे. ए, असं बोलायचं नाही, नाही तर तुझी जीभ झिबडून आता डेन चटणी करून. आईला तिच्या, या गावात देवीचं स्थान नाही आणि तिच्या नावाला बी स्थान नाही. हा. <laughs>